Chhatrapati Sambhaji Raje Kolhapur यांची आणि Manoj Jarange patil यांची भेट होते आहे. ते Antarvali सराटीमध्ये Manoj Jarange पाटलांशी संवाद साधण्यासाठी, भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. आता बघूया काय चर्चा होते आणि त्या संदर्भामध्ये त्या अनुषंगाने आपण त्यांना प्रश्नही विचारणार आहोत. त्यांच्याशी संवाद झालेला काय ते आपण विचारपूस करणार आहोत.
पुढे नका जाऊ.
समोर जाऊ नका, उद्या थोडं मागे.
पुढे नका जाऊ म्हणलं तर तेच यार, परत तिथं नका जाऊ नाही सांगितलं त्यांनी आता.
नाही ना, त्यांचे
त्यांना पर्सनल बोलायचं.
चला चला चला, मदत चला.
मध्ये नाही म्हणले ना.
बाहेर मग बाहेर चर्चा करते. एक मिनिट चल भाऊ.
बस.
हो.
हो म्हटलं.
दादा, थोडासा फोन खाली घ्या ना.
संतोष,
हा.
हो चल, आम्ही यार इकडे आपण
चला बाकी प्लीज.
मागे अक्षय.
कॅमेरा.
अक्षय.
नाही नाही, बस Patil.
दरवाजा लावून घ्या.